हॅलो फ्रेंड, मी कल्याणी आणि तुम्ही पाहतात हितांशी वर्ल्ड. मी इथे माझं रोजचं आयुष्य, छोट्या छोट्या गोष्टी आणि माझी जर्नी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग ब्लॉग सुरू करूया. Good morning. आजचा ब्लॉग थोडासा खास आहे. सकाळची सुरुवात झाली आहे माझ्या नेहमीच्या कामापासून. स्वयंपाक, घरकाम आणि हितांशीची सकाळची तयारी स्कूल जाण्यासाठी. तर चला तर आज ब्लॉगला सुरुवात करूया. मला वाटते 3 ते 4 मंथ झाले असेल माझ्या लाईफमध्ये थोडे चढ उतार येत आहे. तर बोलायला गेलं तर थोडं डिप्रेशन, एन्झायटी म्हणू शकतो आपण. तर आपण असं असतं ना, कधी कधी खूप एक भीती तयार होते आपल्या मनामध्ये की खूप काही सांभाळता, जबाबदारी सांभाळताना, कोणाचं मन जपताना कुठेतरी थोडंसं चढ उतार येते आपल्या लाईफमध्ये.
हितांशी, हा ए बाळा, चल आपण आंघोळ करू का?
आणि त्या चढउतारामध्ये मग आपण तेच गोष्टी, नातेसंबंध सांभाळताना झालेली घालमेल, आपल्यामुळे कोणी दुखवू नये तेच सारखे सारखे विचार मनात, भीती काहीच करू देत नाही.
चलते माझ्यासोबत तू?
आणि आपण आजारी, शरीराने आजारी नसलो तरी मनाने खूप आतून आजारी असतो आणि तेच मग नैराश्य, काहीच करण्याची इच्छा होत नाही आपल्या शरीरामध्ये. आणि तेच तेच दिवसभराचं रुटीन. तर मी पुष्कळ काही आता लाईफमध्ये चेंजेस केले, जे खूप गोष्टी आधी निगेटिव्ह घेत होते ते आता पॉझिटिव्ह वेने बघायला लागले आहे. आणि खूप चेंजेस म्हणजे तर म्हणायचं झालं तर हा ब्लॉग खूप मोठा होईल जर मी सांगत बसले तर. तर यासाठी वेगळा ब्लॉग जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करून नक्कीच सांगाल की मी काय काय चेंजेस केले माझ्या रुटीनमध्ये. थोडे थोडे छोटे छोटे चेंजेस आहे, पण ते खूप एक पॉझिटिव्ह इन्स्पिरेशन देते आपल्याला. तर सकाळी उठून आंघोळ झाली आहे माझी, छान फ्रेश झाली आहे आणि स्वतःला मी 5 मिनिट नक्की देते. स्वतः छान केस करून छान फ्रेश होते. आणि त्यानंतर हितांशीला मी उठवलेलं आहे, तिला सकाळी दूध दिलं आहे आणि आंघोळ करून झाल्यावर छान एक गरम गरम चाय तर बनतेच आहे ना, तर थोडे चाय. आणि इकडे हितांशीचं टिफिन बनवायचं होतं मला. आमच्या दोघांचा उपवास होता आणि हितांशीच्या स्कूलमध्ये भाजीपोळीशिवाय दुसरं काहीच चालत नाही. एकटी असले तर मला तेवढं काम करावंच लागते आणि आनंदाने करते, कारण आपल्यासाठी, आपल्या लोकांसाठी आपल्याला बनवायला कधीच त्रास येत नाही असं मला वाटते. तर खूप धावपळ एक होतं ना सकाळची. तर चला सकाळचं आवरत आलं आहे, कणिक मळून घेतली आणि सोबत चहा आणि हितांशीसाठी आलूची भाजी पण बनवली आहे. आणि हितांशीला थोडं काही मदत लागली तर थोडंफार मदत करावं लागते. आणि काही गोष्टी असतात लहान मुलांच्या, कधी इकडे तिकडे ठेवल्या जातात, तर त्याच तिला काहीतरी पाहिजे होतं आणि तेच मला ती विचारत आहे. आणि सोबत चला चाय घेते, कारण स्वयंपाक आटपून झाले तोपर्यंत हितांशी जेवण करणार आणि आम्ही दोघं चाय घेऊन घेणार. तर आज उपास असल्यामुळे मी बनवले भगर आणि गाजर पण देते मी टिफिनला. तर हितांशीचा एक किस्सा झालेला त्यावेळेस. तर हितांशीला पिगी बँक पाहिजे होती आणि माझं असं होतं की छोटी पिगी बँक होती, पण ते पैसे काढताना वगैरे कधी फाटून जायचे. तर तिला ते समजत होते की सध्या आता गरज नाही, आपण थोडे दिवस थांबूया आणि मुलांना त्या गोष्टीचं महत्त्व पण कळलं पाहिजे. तर पूजा होऊन गेली आणि दोघांना पण मला अचानक ठरले की आता नाही, उमरेडला आज नक्की जायचंच आहे. तर दोघांनी आटपून घेतलं आणि मी तयारी करून निघाले उमरेडला. तर कामाच्या धावपळीमध्ये स्वतःसाठी काहीतरी वेळ काढणं गरजेचं आहे आणि आज मी उमरेडला निघते, कारण आज खूप एका खास माझ्या मेकअप आर्टिस्ट ताई म्हणजे माझ्या गुरु मॅडम, मी त्यांना भेटायला जाणार होते. आणि ही ताई आहे, आम्ही दोघी पण एकाच क्लासमध्ये शिकत आहोत.
चल ना बरं.
त्या ताईची आणि माझी खूप बॉन्डिंग छान आहे. ताई घ्यायला आले होते आणि थोडं मला खरेदी करायचं होतं, सोन्याचा खडा घ्यायचा होता आणि खरेदी केली, ताईसाठी गिफ्ट घ्यायचं होतं. तर मला असं वाटतं मी ते खूप क्रिएटिव्ह आहे, तिचं काम जे आहे ना इन्स्पायर करते मला आणि त्यासाठी मला एक छोटंसं गिफ्ट द्यायचं होतं ॲप्रिशिएशन दाखवायला. आणि मला असं वाटते की मोठ्या गोष्टींची गरज नसते, फक्त मनापासून दिलेली छोटी गोष्ट पुरेशी असते. आणि ताईला मी तेच गिफ्ट जेव्हा दिलं तो आनंद तिच्या चेहऱ्यावरचा मला बघताना खूप छान वाटलं. आणि तिला सांगितलं नाही की हे तुझ्यासाठी गिफ्ट आणलेलं आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकता. जेव्हा मी तिला सांगितलं की ताई हे तुला घालायचं, मी तुझ्यासाठी आणलं, तर तिला खूप म्हणजे एक हॅपी फील झालं आहे. आणि ताईंनी मला खूप मदत केली आहे. खूप छान गप्पा केल्या आम्ही, थोड्या वेळ थांबले, चाय घेतला छान मस्तपैकी. खूप म्हणजे खूप दिवसानंतर इतकं निवांत दोघींना बोलायला मिळालं. खूप काही प्लॅनिंग गोष्टी केल्या आम्ही आणि खूप हॅप्पी, एक मनाला खूप समाधान, खूप मोठं असं हॅपीनेस जो असतो ना, एक खूप पॉझिटिव्ह फील झालं आहे आणि खूप छान. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगाल. काय काय आवडलं माझ्या थॉट्समध्ये ते पण कमेंट करा. तर भेटूया नक्की नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you, bye bye.